मातोश्री नथीयाबाई विद्यालयात गीत गायन स्पर्धेचे आयोजन. विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावतीद्वारा संचालित मातोश्री नथीयाबाई विद्यालय, सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या आमच्या विद्यालयात आज पाच ते दहाच्या विद्यार्थ्यांसाठी गीत गायन स्पर्धेचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री डी के सर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्याध्यापक श्री संजय इंगळे, ज्येष्ठ शिक्षक श्री सोळंके सर आणि सहाय्यक शिक्षक श्री एस डब्ल्यू इंगळे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे परीक्षण ज्येष्ठ शिक्षिका सौ घोटेकर मॅडम, कुमारी गौडी मॅडम आणि अतुल पाटील सर यांनी केले. विद्यार्थ्यांच्या या आनंदात श्री एस डब्ल्यू इंगळे सर, सौ घोटेकर मॅडम, श्री पाटील सर, श्री डी के सर यांनी सुद्धा गीत गायन केले. या कार्यक्रमाला सर्व मातोश्री नथीयाबाई विद्यालय सुनगाव या शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.